आणि पैठणच्या नगरीतून एकनाथ महाराजांनी आवाज दिला होता, उदे ग आंबे उदे, दार उघड बाई दार उघड. अशाच धर्तीवर ते सध्याच्या परिस्थितीत औदुंबर भक्त मंडळ ये रंग निराला है या सूत्रानुसार त्यांची वेगवेगळे उपक्रम राबवत असते. तर लाठी काठीचं प्रशिक्षण, शिवकालीन मर्दानी खेळ हीच माझ्या महाराष्ट्राची, ही माझी मातीची ओळख आहे. ही भाग्यवान मंडळी आहेत. सकाळी 6 वाजता न थकता, न कंटाळा करता, अंथरुणात लोळून पडलेली नाहीत, इथे ही येते. ही नारी शक्ती आहे. ह्या नारी शक्तीचं अभिनंदन करण्यासाठी ही पत्रावळी आहे. जेव्हा जेव्हा या महाराष्ट्रावर